हर्षवर्धन पाटलांचा मुलगा आणि मुलीसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षप्रवेश. शरद पवार, सुप्रिया सुळे आणि जयंत पाटलांच्या उपस्थितीत हर्षवर्धन पाटलांनी तुतारी फुंकली. इंदापूरबद्दल हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी जाहीर. स्वतः शरद पवार यांनी जाहीर केली उमेदवारी. इंदापूरचं शिवधनुष्य हर्षवर्धन पाटलांनी हाती घ्यावं, आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे, जयंत पाटील आणि शरद पवारांचे भाषणात वक्तव्य. शरद पवारांकडे इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी जाहीर. 14 ऑक्टोबरला फलटणला जाणार रामराजे नाईक निंबाळकरांच्या पक्षप्रवेशावर पवारांचं सूचक वक्तव्य. शरद पवार आमचे बिग बॉस, बिग बॉस जो निर्णय घेणार तो आम्हाला मान्य, हर्षवर्धन पाटलांचं वक्तव्य. इंदापूर विधानसभेची जागा निवडून आणायची आहे म्हणून आम्ही हर्षवर्धन पाटलांना आमंत्रित केलं आणि ते आमच्या पक्षात आले. इंदापूरचे शिवधनुष्य हर्षवर्धन पाटलांच्या हाती, जयंत पाटलांचं वक्तव्य. हर्षवर्धन पाटील आणि समरजित घाटगे यांनी दिल्या घरी सुखी राहावं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर आमदार अमोल मिटकरी यांचा टोला. हर्षवर्धन पाटलांच्या शरद पवार पक्षातल्या प्रवेशानंतर प्रवीण माने, अप्पासाहेब जगदाळे आणि भरत शहा नाराज. हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी रद्द करा नाहीतर उद्रेक होईल, 11 तारखेला मेळावा घेणार, तिन्ही नेत्यांचा इशारा. अजित पवार शिरूर नव्हे तर बारामतीमधूनच लढणार, राष्ट्रवादीतल्या सूत्रांची माहिती. रामराजे निंबाळकर यांच्यासोबत उद्या मुंबईत चर्चा करणार. रामराजेंच्या शरद पवार पक्षप्रवेश करण्याच्या चर्चेवर अजित पवारांची प्रतिक्रिया. महाविकास आघाडीची उद्या सकाळी बैठक होणार. बैठकीला सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार. जागा वाटपावरती बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती.
पोलीस माझा न्यूजतर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूजतर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.